कोणाचा जन्म कोणाला काय देऊन गेला, शिवरायांचा जन्म रयतेला न्याय देऊन गेला. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न घालविता या व्हिडिओला सुरुवात करूया. मी चंद्रशेखर, आपण पाहता मानवधर्म परिवार, सत्य मर्यादा प्रेम. लोक जे करत होते ते माझ्या राजाने कधीच केले नाही आणि माझ्या राजाने जे केले ते जगात कोणालाही जमलं नाही. असा जगावेगळा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. त्यांच्या नावाच्या नुसत्या उच्चाराने चैतन्य प्रगट होतो, अभिमान जागृत होतो आणि आपण त्यांच्यासमोर आदराने नतमस्तक होतो. अशा या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी आपण सर्वजण मोठ्या थाटामाटात साजरी करीत असतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघ्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या काळामध्ये अनेक महत्त्वपूर्ण काम केले. त्यामध्ये सर्वात प्रथम काम त्यांनी महिलांसाठी केले. महाराजांनी प्रत्येक महिलांना चांगली वागणूक आणि न्याय देण्याचे काम केले. एके दिवशी रांजे गावच्या एका पाटलांनी एका महिलावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. महाराजा महाराजांनी त्याच वेळेस त्याला चौकात घेऊन येण्यास सांगितले आणि त्याच वेळेस त्याचे हातपाय तोडण्यास सांगितले. ही ताकद महाराजांमध्ये होती. म्हणून त्या काळामध्ये कोणत्याही महिलावरती कोणीही वाकड्या नजरेने बघत नव्हते. जर कोणी वाकड्या नजरेने बघितले तर त्याचे डोळे काढले जात असे. त्यामुळे कोणीही वाकड्या नजरेने बघत नव्हते. ही ताकद महाराजांमध्ये आहे. परंतु आज आपल्या देशामध्ये अनेक महिलांवरती अन्याय अत्याचार होत आहे. त्यामध्ये हैदराबाद प्रकरण असो, कोपरी प्रकरण असो, हिंगणघाट प्रकरण, असे कितीतरी प्रकरणे आहेत. परंतु अशा आरोपींना आजसुद्धा आपल्या देशामध्ये फाशी दिली जात नाही. जर देशातील अन्याय अत्याचार कमी करायचा असेल तर महाराजासारखे शासन या देशामध्ये येणे गरजेचेच आहे. तरच या देशातील अन्याय अत्याचार कमी होईल आणि आपला देश सर्व समृद्धी होईल. हा व्हिडिओ सर्व शिवभक्त तसेच तरुण बंधू. नमस्कार मित्रांनो, कोणाच्या